जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, हिंदू धर्मात प्रत्येक देव आणि देवीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. सनातन धर्मात उपासनेशिवाय दिवसाची सुरुवात करण्याची कल्पनाही करता येत नाही. यामुळेच हिंदू धर्माला मानणारे लोक सकाळ आणि संध्याकाळच्या पूजेच्या वेळी संबंधित नियमांचे पालन करतात. ते रोज सकाळी आणि संध्याकाळी उदबत्ती, दिवा आणि आरती करून देवाची पूजा करतात. असे केल्याने मनाला शांती तर मिळतेच, पण देवी देवताही प्रसन्न होतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. मात्र सकाळ संध्याकाळ पूजा करण्याचे काही महत्त्वाचे नियम आहेत, ज्यामध्ये वेळेला विशेष महत्त्व आहे. बहुतेक लोकांना सकाळी पूजेची वेळ माहीत असते, परंतु संध्याकाळच्या वेळेबद्दल ते गोंधळलेले असतात. लोक काहीही विचार न करता संध्याकाळी केव्हाही पूजा करतात, पण असे करणे चुकीचे आहे. वास्तविक असे केल्याने घरात आर्थिक संकट निर्माण होऊ शकते. आता प्रश्न असा आहे की संध्याकाळच्या पूजेसाठी योग्य वेळ कोणती, त्याचा जीवनावर काय परिणाम होतो, संध्याकाळच्या पूजेचे नियम काय आहेत? शास्त्रानुसार मते पूजा सकाळची असो वा संध्याकाळची, वेळ लक्षात ठेवावी. हिंदू धर्मात दिवसातून 5 वेळा देवी देवतांची पूजा करणे अधिक फलदायी मानले जाते. अशा स्थितीत ब्रह्ममुहूर्तामध्ये सकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत पूजा करावी. त्याचवेळी सूर्यास्ताच्या 1 तास आधीपासून संध्याकाळी सूर्यास्तानंतर 1 तासापर्यंतची वेळ सर्वोत्तम मानली जाते. संध्याकाळची पूजा रात्री कधीही करू नये. असे केल्याने देवतांचा कोप होतो, ज्यामुळे आर्थिक संकट येऊ शकते. धार्मिक ग्रंथांमध्ये पूजेच्या वेळी शंख आणि घंटा वाजवण्याचे विशेष महत्त्व आहे. असे केल्याने घरात सकारात्मकता वाढते. पण हे फक्त सकाळच्या पूजेमध्येच करावे, कारण संध्याकाळच्या पूजेच्या वेळी शंख आणि घंटा वाजवू नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात. अशा स्थितीत शंख किंवा घंटा वाजवल्याने त्यांच्या विश्रांतीला त्रास होऊ शकतो. देवाला फुले खूप प्रिय असतात. अशा वेळी लोक ताजी फुले तोडून देवाला अर्पण करतात. असे केल्याने देव प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. परंतु संध्याकाळच्या पूजेच्या वेळी देवाला फुले अर्पण करणे टाळावे. शास्त्रानुसार संध्याकाळी फुले तोडणे शुभ नाही. असे केल्याने जीवनात वाईट परिणाम होऊ शकतात. हिंदू धर्मात तुळशीच्या पानांचा पूजेत किंवा विधीमध्ये वापर करणे खूप शुभ मानले जाते. परंतु तुळशीची पाने संध्याकाळी तोडू नयेत किंवा संध्याकाळी पूजेमध्ये तुळशीचा वापर करू नये. संध्याकाळच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर केल्यास जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. सूर्यास्तानंतर तुळशीला स्पर्श करणे देखील निषिद्ध मानले जाते. हिंदू धर्मात केल्या जाणाऱ्या जवळजवळ सर्व पूजांमध्ये सूर्यदेवाचे आवाहन केले जाते, परंतु सूर्यदेवाची पूजा नेहमीच केली जाते. सूर्यास्तानंतर सूर्यदेवाची पूजा करणे अशुभ मानले जाते. त्याचबरोबर प्रभूच्या विसाव्यात कोणतीही अडचण येऊ नये म्हणून संध्याकाळी पूजास्थळी पडदा लावावा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.